झाली काय?
नमस्कार मित्रांनो, क- कोकणात या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा नवीन भागामध्ये स्वागत. तर आज आम्ही चाललो आहे, आज आमच्या गाण्यांची रेकॉर्डिंग अगोदर झालेली आहे, तर तिथं आम्ही शूटिंगला चाललो आहे. तर हे बघा, सगळीकडे माझ्यासोबत पोरं आहेत. हात करा रे.
काय
हे बघा, सगळी ही ही गँग आहे सगळी आमची.
रस्ता चुकले आता.
सगळे रस्ता चुकलेले आहेत. तर आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं चालत आलो, परत टर्न मार परत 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 यू टर्न मारलाय.
हो, वायर डोलते खाली.
आणि ती समोर गाडी दिसते, एस टी एस टीमधून आलो आहे आम्ही.
त्याच रस्त्याने आले, परत चाललो.
आणि हे सुद्धा बुवा आहेत, त्यांच्या सुद्धा दोन गाण्यांची शूटिंग आहे. आणि हे आहेत आमचे हे दादा शूटिंग करणार गाड्यांचे, हे गौरव दादा आहेत. तुमचं दादा नाव काय?
हेमंत, हेमंत.
आणि हे हेमंत दादा. आमच्या प्रत्येक गाण्याच्या शूटिंगसाठी हे दादा आवर्जून जर त्या- त्यांना कधी पण कॉल केला तरी पण येतात. आणि पाठी सगळी बघा ही गँग आहे. आणि बघा ही पोरं कंटाळलेत, डबल डबल फेरी झाली आम्हाला. ही बघा ही गाडी समोर दिसते, <laughs> त्या गाडीतून आम्ही आलोय.
हो बुवा, इथंच विचारा.
आणि हा रोशन. आणि हा इकडचा एरिया बघा मस्त असे दिवा. आम्ही दिव्याला दिव्याला बेतवडे गावामध्ये आलोय.
हाच रस्ता वाटतो.
आणि सगळी गँग, हे पाठची गँग माहिती नाही कोण आहे ते.
माहिती नाही कोणाचे.
बघा सुंदर गावचं गावच्यासारखं वातावरण आहे हे बघा. आणि इथे हे नवीन काहीतरी कंस्ट्रक्शन चालू आहे, मला वाटतं हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स दिसते म्हणजे हॉस्पिटल असेल ना रे. आणि हा बघा, हा सगळ्यात आमचा छोटा मुलगा नाचण्यात नाचण्यात नाचला नाचायला आलाय. हा आमचा सगळ्यात छोटा मुलगा नाचायला आला, राजवीर. हाय कर असा. आणि या काकांना आम्ही ॲड्रेस विचारतो.
रस्ता पण रस्ता आता जायला रस्ता बंद केली नाही.
ॲड्रेस चुकलोय आम्ही.
फीचा काय विषय आहे?
बुवांना फार घाम फुटलाय. <laughs> आपली गाडी, हा समोर गाडी आहे आपली. हा
आम्ही तर आपण पाय वापस आलो एक किलोमीटर पासून. गाव नाही विचारा, बेतावडे गाव नाही मंदिर तिथपर्यंत वापस आलो.
हे तर बघा मित्रांनो, सुजित कंटाळला, आता तो फोनवरती लागलेला आहे. आणि हा जो समोर दिसत आहेत ना ते बुवा आहेत, त्यांचं पण एक त्यांची पण दोन गाणी रेकॉर्डिंग आहे ह्या बुवांची, अभिषेक खापरे म्हणून. आणि आता आम्ही परत दातिवली स्टेशनला आलोय. वाट चुकलं. अ, तुम्ही वाट चुकला, तुम्हाला कसं वाटतंय?
गारगार पाय दुखायला लागले.
दुःख वाटतंय?
गारगार वाटतोय, गारगार.
ए, वाट चुकला तुम्हाला कसं वाटतंय? वाट चुकला तुम्हाला कसं वाटतंय? हा?
चालून पाय दुखायला लागले.
काय शेताला पाय दुखायला लागले बोल.
आता किती वाटतंय आता पाय माझ्या गळ्यात आलेत. आता मला राजवीर उचलून
लोकांची शेतीची कामं झालेली आहेत आणि इकडे कंस्ट्रक्शन चालू आहे बघा.
इकडचं दाखव, इकडे भरपूर आहे.
आणि त्या दोन पाण्याच्या टाक्या आहेत. इथे संपूर्ण दिव्याला पाण्याचा पाण्याचा पुरवठा केला जातो ह्या टाक्यांमधून.
हे बघा. आणि हे अंकुश शेठ, अंकुश शेठ मोठा बोजा दिलेला आहे कपड्यांचा. तर मित्रांनो, अजून आम्हाला लोकेशन भेटलेलं नाही आहे. अजून किती रोशन, किती मिनिटं अजून बोलताय?
अजून अर्धा तास बोलतायत.
अजून अर्धा तास, म्हणजे आम्ही जवळ अर्धा तास चालत गेलो आणि परत अजून अर्धा तास परत अजून तिकडे चालायचं आहे.
कंटाळा आलाय खूप, त्यात अजून नाश्ता करून नाही आलोय.
कंटाळा आलाय. नाश्ता करून आलायस? नाश्ता पाहिजे का तुला?
पाहिजे होता.
आणि हा बघा छोटा राजवीर परत आलाय बघा पुढे कॅमेऱ्यामध्ये. पप्पासला सांगितलं होतं की त्याला बारी आहे म्हणून सांगू नको किंवा शूटिंग आहे म्हणून, नाही तर रात्रभर झोपत नाही आणि मग सकाळी उठत नाही तो, है ना? किती भाकऱ्या खाल्ल्या सांग, खरं सांग, कॅमेऱ्यामध्ये सांग. हां हा एक भाकरी खाऊन आला आणि आम्ही तो उपाशी आलो सकाळपासून. तर मित्रांनो, नाही नाही करता करता जवळजवळ आम्ही सहा ते सातच पोरं नाचायला आण आणलेली होती, पण नाही नाही करता करता बारा पोरं जमा झाली. मी तेरावा आणि हा राजवीर चौदावा, म्हणजे सगळी जवळ नाथमंडळातली सगळीच पोरं जवळजवळ नाचायला आलेली आहेत. आणि हा सारखा पोरगा कॅमेऱ्यामध्ये यायला बघतोय, त्याला मी नंतर कट करणार आहे कॅमेऱ्यामधून. आणि तेव्हा तिकडे गाडी जाते बघा, ती आपली कोकण रेल्वे आहे. तर मित्रांनो, ही दोन पोरं राहिली होती मागे, ती पण आलेत बघा. काय रे, लेट काय आला तुम्हाला? शूटिंग संपली जवळजवळ.
गाडी भेटली नाही.
आणि आता जातोय परत लोकेशनला. मग मित्रांनो, सुंदर असं वातावरण आहे गावचं आणि ही एक मालगाडी आलेली आहे.
हो चला, होणार नाही मग दुपारी काम आहे.
चला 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 चला, हो चला लवकर कुठे बघ. आणि सगळी भरकटलेली माणसं आहेत, रस्ता चुकले सगळे.
सरळ ये स्टेशनला.
आणि तर मित्रांनो, आता शेतीची कामं जवळजवळ झालेली आहेत, तुम्हाला माहीत असेलच. तर बघा, हे सगळी गावची जी लोकं आहेत ते आता शेतातलं जे गवत आहे, शेतातलं गवत काढत आहेत.
या मला समज लागत नाही
आणि ते बघा, ह्या शेतामध्ये दोन जण आहेत आणि तिकडे पाच ते सहा जण आहेत, नाही चार जण आहेत, ते मेन कापड आहेत, दोन आहेत ते.
चार जण. अरे हा आलूच झालाय.
ए दादा, खेकडे भेटले काय? खेकडे भेटले काय? खेकडे.
मासे आहेत काय मासे? सावकाश सावकाश. येऊ काय?
हे दातिवली स्टेशन आहे समोरचं. आणि इथे बघा, हे शेतातून गवत काढायचे लोक. शेतातलं गवत काढल्यानंतर जी शेताची जी वाढ होते ती मोठ्या झपाट्याने होते आणि खत वगैरे व्यवस्थित लागतं म्हणून त्यासाठी. आणि हे आता माणसं रिक्षात बसत आहेत, अजून काय लोकेशन भेटत नाही आम्हाला. तर आम्हाला ही पटरी क्रॉस करून जायचं आहे पलीकडे. आणि हे बघा, ह्या सगळ्या लाईनीत बघा किती गाड्या पुढे लागल्यात. आता ही गाडी गेल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही. हे बघा, सगळेजण थांबलेत गाडीसाठी.
पण अशी एंट्री करून आहे ना, त्या जागेवरचा नसला ना पोरगा तर पूर्ण हे होतं.
हा हा वांदे होतात. काय नाही बोल.
तरी पण यांच्या त्या बापूस पावडे कसे असतात.
हा नानू आहे. आता मित्रांनो, आम्ही आता इथे शूटिंगसाठी आलो होतो, तर इथे नाचाची एक प्रॅक्टिस म्हणून सराव चालतो. ते समोर जे लाल शर्टवाले आहेत ते बाबूदादा आहेत, कीबोर्ड मास्टर, म्हणजे आपल्यासुद्धा बारीमध्ये तेच आपल्या सगळ्या संगीत देतात. आणि खाली म्हणजे सूरजदादा आहेत, सूरजदादा वेल्ले. आणि तिथे आपले सगळे पोरं बसलेत. आणि एक हे राजवीर इकडे बघा, राजवीरचे व्हिडिओ जाम फेमस होतात. हा हा अरे अरे फाउंडेशन लावा ए.
मग मी आतमध्ये.
हे अरे राजवीरला पावडर लावा, नंतर मेकअप कर. तर मित्रांनो, शूटिंगची जवळजवळ सगळी तयारी झालेली आहे. आणि बघा इकडे हा चाफ्याचं झाड बघा केवढं आहे, हे पानं बघा केवढी आहेत. हा लाल चाफा आहे, हे बघू शकता, ह्याची कळी बघू शकता. फुलं काय आलेली नाही आहेत. आणि आपली मुलं सगळी तयार झालेली आहेत आणि अजून सुद्धा तिकडे शूटिंग सुद्धा चालू आहे. आणि हे पिंपळाचं वगैरे झाड आहे इकडे, सुंदर असं लोकेशन आहे. ते समोर दिसतंय ते मुंब्रा देवी आहे. आणि ही आपली पोरं सगळी आता इकडे तयार झालेली आहेत, हे बघा. आणि ही बघा, हे जवळून समोर ट्रेन जाते, हे बघू शकता तुम्ही. तर बघा ही पोरं आपली तयार आहेत नाचासाठी. <laughs> हे काय माझाच फोटो काढतायत. आणि हा रोशन बघा स्पीकर घेऊन आलाय आणि पाठी समीर आहे. <laughs> हे अखेर मुकुट घाल ना.
अरे पडला घातले ना.
तर मित्रांनो, आमचे आमचे दोन गाणी शूटिंग झालेली आहेत आणि अजून दोन गाणी शूटिंगची आहेत. आता ह्या इथलं लोकेशन ठरवलं आहे आणि शूटिंग अजून साऊंड तिकडून देणार आहेत. आणि सगळे इथे जमलेले आहेत आता. तर हे लोकेशन सांगितले, आता बघूया पाय बी सरतात काय, कारण पहिल्या लोकेशनला आमचे पाय सरत होते. ए इथं पाय नाही सरत ना, इथं वाळू आहे.
नाही, इथं खड्या नुकताय. पण एक नंबर नाचायला जागा आहे, एक नंबर.
हा चांगला ना.
सांग मी कोणाला पाहू, तुझ्या प्रीतीचे गाणे सांग कशी मी गाऊ. दिलेल्या वचनाला हे काना नको विसरून जाऊ.
मधुसूदना प्रीत साजना, हृदयात या तुझ मोहना. मधुसूदना कशी भुलली मी तुला, तुझ्या प्रेमाचा एक छंद मला, कशी भुलली मी तुला. मधुसूदना प्रीत साजना, हृदयात या तुझ मोहना.
हो, ते आहे, देशाच आहे, देशाचंच आहे. बस बस. मित्रांनो, तर मित्रांनो, आजच्या दिवसाची शूटिंग आमची संपलेली आहे आणि इकडे अजून शूटिंग चालू आहे. बघा, साईडला तुम्ही बघू शकता. हे बघा.
कशी भुलली मी तुला, तुझ्या प्रेमाचा एक छंद मला, कशी भुलली मी तुला.
हृदयामध्ये काढून घे तू राधेच्या भावना, माझ्या कान्हा रे मनमोहना, माझ्या कान्हा रे मनमोहना.